महाविकास आघाडीचे उमेदवार संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोले यांना विनंती करतो आपलं मनोगत व्यक्त करायचंय माझी सगळ्यांना विनंती आहे कुणी उठायचं नाही धन्यवाद अमोलजी कोले साहेब आधी शक्ती तुळजाभवानी उभय हिंदुस्थानचा दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानाला लढावं कसं हे शिकवलेलं छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो आज खर तर या आपल्या प्रचाराच्या सांगता सभेसाठी उपस्थित असणारे माझे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब आदरणीय बाळासाहेबजी थोरात मंचावरील सगळे मान्यवर त्या वातावरणाचा एक अंदाज घेता नामोल्लेख टाळतोय पण मी मनापासून आभार मानेन या पावसाचे हे आभार यासाठी मानेन की साहेब जेव्हा एक भूमिका घ्यायची वेळ आली होती मघाशी थोरा साहेबांनी जो उल्लेख केला तर ती भूमिका घ्यायची वेळ आली होती आणि तेव्हा ही भूमिका घेत असताना आपल्याला स्वार्थासाठी सरपटणाऱ्यांच्या रांगेत जायचं नाही तर स्वाभिमानासाठी ताठ मानेनं लढणाऱ्यांच्या रांगेत उभारायचं आहे ही जेव्हा भूमिका ठरवली तेव्हाच माहीत होतं तेव्हाच माहीत होतं विरोधकांची सुनामी येणार आहे मोठमोठे नेते येणार आहेत मोठमोठी आव्हानं दिली जाणार आहेत आणि जेव्हा याला पाडूनच दाखवता असं आव्हान तीन चार महिन्यांपूर्वी जेव्हा जगन्नाथ बापू दिलं गेलं दिल, दिल, तेव्हा अनेक पत्रकारांनी मला खासगीत विचारलं होत एवढ्या मोठ्या नेत्याने आव्हान दिलं आता निवडणूक कशी होणार आता अमोल कोले घाबरणार का आता अमोल कोले डगमगणार का पण या माझ्या सगळ्या मायबाप जनतेचा आभार आहे की या मायबाप जनतेने ही निवडणूक हाती घेतली आणि म्हणून या पावसाचे मी आभार मानतो कारण या सगळ्या माणसांनी जे काही करून दाखवलंय म्हणजे माऊली शेठ खंडागळे असतील अनंतरावजी चौगले असतील तुषारभाऊ थोरात असतील सत्यशील दादा शेरकर असतील सूरजभाऊ वाजगे असतील बापूभाऊ भाऊ पाटे असतील शरदरावजी लेंडे साहेब असतील आदरणीय बाळासाहेबजी दांगट असतील शरद अण्णा चौधरी असतील सुनीलजी मेहर असतील गुलाबशेठ पारखे असतील बाजीराव शेठ ढोले असतील सगळी सगळी माणसं नाव जेवढी नावं घ्यावी या प्रत्येक माणसाने इतकं केलं की त्यांची कृतज्ञता मानत असताना कदाचित डोळे पाणवतील आणि परत विरोधकांना सोपं म्हणायला मिळेल की आज सांगता सभेत डोळे पाणावले पण छत्रपतींची शिकवण आहे छत्रपतींचा विचार आहे की राजानं रडायचं असतं ते पावसाच्या तर आंघोळीच्या पाण्यात डोळ्यातलं पाणी पावसाचं पाणी कडू नये असं आणि म्हणून तर या पावसाचा मनापासून आभार मानतो की आज जर डोळ्यात पाणी माझ्या माणसांच्या कृतज्ञतेसाठी तर विरोधकांना संधी मिळू नये कारण या विरोधकांविषयी वेगळं काय बोलणार या डमी उमेदवारांनी जयंत साहेब आव्हान दिलं होतं जेव्हा मी सांगितलं होतं की या मायबाप जनतेना पंधरा वर्ष निवडून दिल्यानंतर संसदेत जे प्रश्न विचारले हे स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं करण्यासाठी विचारले की नाही विचारले ने जुन्नर तालुक्याला समुद्र ऐका समुद्रात पाणबुडी तर हे जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा शिरूरच्या सभेमध्ये आधी सांगण्यात आलं रामलिंग महाराजांची खोटी शपथ घेऊन साहेब सांगण्यात आलं की माझा काहीही म्हणजे त्यांचा याच्याशी काहीही संबंध नाही त्यानंतर त्यांच्या चिरंजीवांनी या संदर्भामध्ये एक व्हिडिओ तयार केला आणि सांगितलं हे आरोप खोटे आहेत माझ्या भावानो हा आणखी एक पुरावा जर हे तुमचे आरोप खोटे होते आणि आरोपांमध्ये काहीच तथ्य नव्हतं तर आज लगेच कायदेशीर नोटीस साहेब मला पाठवण्यात आली ही कायदेशीर नोटीस पाठवताना बाबू भाऊ त्याच्यातही फार मस्त गंमत आहे म्हणजे एका राष्ट्रीय पक्षाच्या प्रवेशाचा कार्यक्रम जेव्हा पार पडला होता एका मंगल कार्यालयात तेव्हा सांगितलं होतं की संसद रत्न पुरस्कार हा खोलीत दिला जातो बरोबर ऐकलं होतं ना आपण सगळ्यांनी कायदेशीर नोटीस मध्ये मात्र असं व्यवस्थित लिहिलेलं आहे की ही हॅज बिन अवॉर्ड फॉर हिज फार एक्सलन्स परफॉर्मन्स अरे स्वतः जे काय बोलताय त्याच्यात तर एक वाक्य ठेवा पण ही गंमत फार मोठी आदरणीय जयंत पाटील साहेबांनी अर्थमंत्री पदाची अनेक वर्ष धुरा वाहिलेली पण थोरा साहेब आपण सातत्यानं म्हणतो देशाची अर्थव्यवस्था आपण देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा एक चमत्कार घडलेला आहे म्हणजे परवा मी त्यांच्या चिरंजीवांचं एक भाषण ऐकत होतो त्यामध्ये अमेरिकेत असलेल्या बंगल्याचा सत्यशील गौरवाने त्यांनी उल्लेख केला अभिमानाचे मराठी माणसाचा अमेरिकेत बंगला असेल तर पण भूमिहीन शेतमजूर जो भारतात असतो त्याचा अमेरिकेत बंगला असतो हे गौड बंगाल काय अजून कळलेलं नाही <प्णगा> कालही चाकणच्या सभेत म्हटलंय जी पंचवीस एकर जमीन वन खात्याची हाणलीये हा प्रश्न आम्हीच विचारलाय कारण फॉरेस्ट रिझर्वेशन ऍक्ट मध्ये तुमच्या तीन पिढ्या या वन जमिनीमध्ये किंवा उपजीविकेसाठी त्यावर अवलंबून असल्या असा नियम आहे आणि मग मौजे लांडेवाडी गट क्रमांक ची जमीन आपण पुराव्यानिशी बोलतो या अशा किती बी नोटीस येतात ना त्याचा विचार आपण करणार नाही कारण हा जनतेचा प्रश्न आहे कारण महत्वाचा हे कोणाने बदनाम करण्याचा नाहीये महत्वाचा प्रश्न लोकशाहीच्या दृष्टीने हा महत्वाचा प्रश्न आहे व्यक्तिगत टीका टिप्पणी नाही लोक पण लोकशाहीच्या दृष्टीनं मायबाप जनतेनं एक लोकप्रतिनिधी निवडून दिल्यानंतर तो लोकप्रतिनिधी स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढर करतो का हा पहिला प्रश्न होता दोन हजार चौदा मध्ये माननीय महोदय केंद्रीय सरकारच्या केंद्र सरकारच्या वन आणि पर्यावरण खात्याच्या कमिटीचे सदस्य होते आणि त्याच वेळी जर वन खात्याची पंचवीस एकर जमीन म्हणजे आमच्या आदिवासी बांधव आता उपोषणाला प्रांत ऑफिसच्या बाहेर गायरान जमिनीवर माझ्या या गरीब बांधवांनी झोपड्या बांधल्या म्हणून वन खात्याने त्यांना हुसकावून लावलं होतं त्यांना बेघर केलं होतं आणि जे वन खात बेघर करत केवळ एक माणूस वन खात्याच्या कमिटीवर असतो म्हणून त्यांना माझ्या आदिवासी बांधवांची माझी वन खात्याची पंचवीस एकर लोकशाहीच्या दृष्टीनं प्रश्न आहे आता येताना नारायणगाव बायपासला उजव्या बाजूला झोपड्या दिसल्या असतील साहेब तुम्हाला आमचे नंदी बैलवाली मंडळी तिथं राहतात खरंय का नाही भाऊ आणि ही सगळी मंडळी तिथं राहतात जी जवळपास तीन पिढ्या पासून ज्या देवस्थानच्या जमिनीवर राहत होते त्या देवस्थानाच्या जमिनी बळकावून त्यांना बेघर कोणी केलं हे आमचे प्रश्न आहे आणि त्यामुळे अशा कितीही नोटिसेस आल्या तरी जनहिताचे प्रश्न आणि लोकशाहीच्या दृष्टीने असणारे प्रश्न आम्ही विचारत राहणार हे आज ठणकावून सांगतो <laughs> त्यामध्ये दुसरी कंमल बघितली पुण्यात असताना कारण देशाची निवडणूक आहे देशाच्या प्रश्नांवर देशा बोललंच पाहिजे आणि ही देशाची निवडणूक असताना पुण्यात असताना आदरणीय दादा जेव्हा इकडे भाषण ठोकत होते तेव्हा नेमकं मी भाषण मला सांगितलं जात होत आणि समोर माझा फ्लेक्स लागला होता घड्याळाला मत म्हणजे भाजपला मत समोर फ्लेक्स लागला होता घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत आणि माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले बाबू भाऊ आता ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचा तुम्हाला मला अभिमान आहे ना ला त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या भाजीच्या धक्का लागू देऊ नका आणि मत जर खड्याला मत म्हणजे भाजपाला मत खड्याला मत म्हणजे मोदींना मत असेल तर त्या आम्हाला उत्तर आमच्या कांद्या उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात ताथ माती कुणी कालवली अरे एका साडेतीन लाखाचं आमचं नुकसान झालं कांद्याच्या माग द्राक्षाची तीस परिस्थिती सोयाबीनची तीस परिस्थिती आमच्या खताच्या गोणी पन्नास किलोच्या होत्या पंचेचाळीस किलो कुणी आणल्या मग शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही छत्रपतींची शिकवण असली तर तुमचं जे म्हणणं आहे की मत म्हणजे मोदींना मत तर शेतकऱ्याचं लेपरू असेल तर कस मतदान करेल कारण मतदान यंत्रावर जेव्हा आमचा शेतकरी जाईल ना तर स्वतःला शेतकऱ्याची अवलाद म्हणत असू तर मतदान केंद्रावर जाताना विचार करा वर्षभर या देशातला शेतकरी या देशातला बळीराजा दिल्लीच्या सीमांवर ताटकळत कळत बसला होता आणि त्या बळीराजाच्या नशिबी काय अश्रू खुरांचा मारा तारेच कुंपण आज हरियाणामध्ये परिस्थिती बघा भावांनो हरियाणातला शेतकरी सांगतोय आम्ही दिल्लीत येत होतो तेव्हा तारेचं कुंपण घातलं होतं आज हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांना गावात येऊ देत नाही शेतकरी तो म्हणतो आता शेतकरी त्याची ताकद दाखवून दे दुसरा छत्रपती शिवाजी महाराजांची मोठी शिकवण होती रांझाच्या पाटलाचा चौरंगा केला होता स्त्रीशी केला म्हणून रांझाच्या पाटलाचा चौरंगा छत्रपती शिवाजी महाराजांनी केला होता माझ्या खूप मोठ्या संख्येने माता भगिनी इथं बसल्या आणि जर खड्याला मत म्हणजे मोदींना मत खड्याला मत म्हणजे भाजपला मत असेल तर माझ्या माता भगिनींनी नक्की असा विचार करावा आणि खरा याच उत्तर द्यावं की हाच तो राजकीय पक्ष होता के की गुजरातच्या निवडणुकीच्या आधी बिलकीस बानोवर चार पाच जणांनी मिळून सामूहिक बलात्कार केला होता तिच्या तीन वर्षाच्या लेकीला समोर मारलं होतं गुजरातच्या निवडणुकीच्या आधी त्या आरोपींना बाहेर बाहेर काढल्यानंतर पॅरलवर बाहेर काढल्यानंतर गळ्यात हार घालून सत्कार करणारे हेच भारतीय जनता पक्षाचे नेते होते ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीला तिच्याशी बदंबल केला म्हणून चौरंगा केला होता त्याच महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये मत मागायला महायुतीचे लोक येतात आणि सांगतात की घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत माननीय पंतप्रधान कर्नाटकातल्या एका उमेदवाराच्या प्रचाराला गेले होते रेवन ना का काय नाव आहे त्याच बरोबर ना माणसाने दोनशे चाळीस पेक्षा जास्त महिलांवर बलात्कार केलाय आणि त्याच्या जवळपास अडीच हजार पेक्षा जास्त अश्लील व्हिडिओ क्लिप्स या सोशल मीडियावर आहे माझ्या माता भगिनींनी विचार करावा देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी जातात आणि म्हणतात की रेवण्णाला मत म्हणजे मोदींना मत महाराष्ट्रातले लोक म्हणतात की घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत आता द्यायचं कस याचा विचार महायुतीच्या याच चाप महायुतीच्या प्रत्येक माणसानं दिला पाहिजे कारण जेव्हा हे सांगितलं जातं तेव्हा हेच भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं की आमच्या महिला कुस्तीपटू जेव्हा आंतरराष्ट्रीय पदक घेऊन येत होता ना त्याला रस्त्यावरून फरफटणारे हेच भारतीय जनता पक्षाचे लोक होते आणि मध्ये महिलांची जी धिंद काढली गेली ते दुर्दैवी चित्र असल्यानंतर मूग घेऊन गप्प बसणारे हेच भारतीय जनता पक्षाचे लोक होते तर मग विचार करा ज्या छत्रपतींनी परस्त्री ही माते समान हा संदेश दिला त्या छत्रपतींच्या शिवजन्म भूमीतला एक तरी हात या भारतीय जनता पक्षाला मत द्यायला पुढे येईल का याचा भावन विचार करा दुसऱ्या तालुक्यातला प्रश्न आहे आदरणीय साहेब करतरामते पालकमंत्री महोदय सध्या प्रचारात व्यस्त आहेत परवा उत्तूरच्या सभेत काहीतरी म्हणाले मी शिरूरला बोलल्यानंतर की बिबट्याचा प्रश्न हा तालुक्यात महत्वाचा प्रश्न या प्रश्नाचं कोणी राजकारण करू नये आदरणीय दादा तुमच्याविषयी कोणताही आकस नाही परंतु पालकमंत्री म्हणून आपण नेमकं बिबट्याच्या प्रश्नाविषयी काल जाऊन तुम्ही म्हणालात प्रजनन नियंत्रण झालं पाहिजे पण दादा तुम्ही याच जुन्या तालुक्यात आल्यानंतर चेष्टेने म्हणाला होता की जर नसबंदी केली तर सरकार गडगडत आणि तुमच्या लाभार्थी जे काही मलिदा गँग होती ना ती फिदी फिदी दात काढून हसली होती आणि आजही माझा तोच प्रश्न आहे जेव्हा साडेतीन वर्षाच्या लेकराचा जीव गमावला जातो जेव्हा आठ वर्षाच्या पोराला जीव गमावा लागतो काव्या त्या माऊलीच्या नजरेत नजर आणि एकदा बोलून दाखवा हो एकदा बोलून दाखवा की नसबंदी केली म्हणजे सरकार गडगडत विचार करा की आईबापाच्या काळजाला काय घर पडत असतील तुम्ही आज सांगता विकास पाहिजे असेल तर या गोष्टी करा अरे हे कॉन्क्रीटचे रस्ते करायचे एवढा निधी दिला तेवढा निधी दिला एवढ्या इमारती केल्या आणि त्या इमारतींच्या सजलेल्या रस्त्यांवरून जर लेकरांचे मृतदेह आईबापाला घेऊन जावे लागत असेल बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या तर तो विकास काय चाटायचा आहे का हा असाही आमचा सवाल आहे तुम्ही सांगता वाटत तेवढे पिंजरे देऊ कधी आमच्या माणसाचा जीव गेल्यावर काल सुद्धा चाळीस वर्षाच्या एका महिलेला जीव गमवावा लागला त्रेपन्न जीव गमावले गेले आणि माननीय पालकमंत्री महोदय प्रचारात व्यस्त आहेत तेही कडेवर घेतलेल्या उमेदवाराच्या हा संताप येऊ नये मग याला तुम्ही राजकारण म्हणणार ज्या केरळ मध्ये राज्य आपत्ती घोषित केली या संदर्भात राज्य आपत्ती घोषित करा म्हणून सांगितलं ती घोषित केली जात नाही मग आमचा प्रश्न आहे ना नाहीतर जो विकास निधी देताना जसं आमच्याकडे बिबट्या असल्यानंतर कुत्र्याच्या काळात पट्टे घालतोय ना आम्ही घालतो का नाही काटेरी पट्टे दादा आता तरी प्रचारातून बाहेर या आणि बिबट्याच्या प्रश्नाविषयी विचार करा नाहीतर सर्वसामान्य माणसांना आम्हाला पट्टे घालायची वेळ येईल एवढा बिबट्यांचा त्रास वाढला हे प्रामाणिकपणे कळकळीनं सांगतो आणि तर असं असताना दादा म्हणतात याला पाडूनच दाखव नाही मला खर्युनली प्रश्न पडतो की आदरणीय दादा जर मी तत्व कहाण टाकून स्वाभिमान कहाण टाकून मान झुकवून मोदी मोदी करणाऱ्या मोदींची तळी उचलून धरणाऱ्या तुमच्या महायुतीच्याच बाजूला सामील झालो असतो तर छातीवर हात ठेवून सांगा एकदा तुम्ही तुम्ही हेच बोलला का आज जेव्हा सांगताय ना अमोल पाडून दाखवतो तर खडा सवाल आहे आमचा सा। अरे साध्या शेतकऱ्याच्या पोराला घेरायला दोन दोन उपमुख्यमंत्री देशाचे पंतप्रधान केंद्रीय मंत्री, पंत मंत्री राज्यातली सत्ता आणि देशातली सत्ता जर लावावी लागत असेल सवाल आहे आपला ते सिनेमा मध्ये डायला होता ना मेरे पास मेस काळी तुम्हाला प्रश्न आहे आमच्याकडे मुख्यमंत्री दोन दोन उपमुख्यमंत्री दोनशे आमदार आहे केंद्रातली सत्ता राज्यातली सत्ता आहे तुझ्याकडे काय आहे मी सांगतो माझ्याकडे आदरणीय पवार साहेबांचा सा आशीर्वाद आणि माय बाप जनता आणि म्हणूनच दादाला खरंच विचार असं वाटत तुमच्याविषयी पूर्ण आदर ठेवून कारण दादा आपसे बैर नाही दादा बैर नहीं, लेकिन बीजेपी की कोई खैर नाही हा आमचा मान आहे पक्षाने आमचा अपेक्षा भंग केलाय त्यांची तळी तुम्ही उचलताय आणि म्हणून खरंच प्रश्न पडतो काय चुकलं का, सा का सांगता तुम्ही का आव्हान देता येऊ म्हणजे आमचा काका मामा राजकारणात नाही हे माझं चुकलं की एमबीबीएस डॉक्टर असताना कला क्षेत्रात असताना जे मला कायम साहेब म्हणतात बाजूने उभं राहायचं हे आमचं चुकलं साडे एकोणीस हजार कोटी रुपयाचा निधी मागच्या पाच वर्षात आणला हे माझं चुकलं इंद्रायणी मेडिसिटी सारखा प्रकल्प जेव्हा कोविडच्या काळामध्ये पेशंट सिरियस झाल्यानंतर बेड मिळेल का ही आम्ही धावपळ करत होतो ही अवस्था परत माझ्या लोकांच्या नशिबी येऊ नये म्हणून सव्वीस सुपर स्पेशलिटी असलेलं सव्वीस सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल एका कॅम्पस मध्ये असलेलं इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्प आणायचा म्हणून तुमच्या दा मागे मागं फिरत होतो दहा दहा वेळा तुमच्या दाननात बैठका करत होतो हे आमचं चुकलं म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ही भूमिका पालन झाली त्या जुन्नर तालुक्यामध्ये शिवसंस्कार सृष्टी व्हावी म्हणून तुमच्या दालनात दहा दहा बैठका करत होतो हे आमचं चुकलं आम्ही तत्वाच्या निष्ठेच्या बाजून उभा राहिलो स्वार्थासाठी स्वाभिमान गहाण टाकला नाही हे आमचं आणि म्हणून सांगतो दादा अनेक वेळा तुम्ही बोलाल बारा सभा माझ्यासाठी घेतल्या गौरव अरे आमचा जर राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला बारा सभा घ्याव्या लागत असतील ना तर काम बोलतोय म्हणून इथं अडकून पडावं लागतंय आणि म्हणूनच दादांना विनम्रतेने सांगतो की दादा साध मांजर सुद्धा कोंडून मारायचा प्रयत्न केला ना तर प्रतिहल्ला करत शिवसिंहाची तर प्रचार सभा संपल्यानंतर अजून विधानसभा बाकी आहे आणि एवढंच नाही आता तर पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या सगळ्या निवडणुकात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा असतील आतापर्यंत आज्ञा धारक अमोल कोले बघितला जेव्हा कफन बांधलेला बंडखोर अमोल कोल्हे बघा ते तेव्हा त्याची फक्त तयारी ठेवा एवढंच तुम्हाला सांगतो आणि म्हणून जाता जाता एवढच सांगतो भावांना आपला अनुक्रमांक किती आपली टर्म किती आणि तुम्ही ठरवलेलं आपलं लीड किती किती माझ्या भावानं तुमच्या सगळ्यांसमोर नतमस्तक आहे तुमच्या डोळ्यासमोर लहानाचा मोठं झालंय या रस्त्यांवरून कधी भाजी घेताना फिरलोय कधी आमच्या अशोक बुक स्टॉल मध्ये गेलोय आणि हे सगळं करत असताना तुमच्या नजरेसमोर मोठा झालोय आणि मी कायम असं म्हणतो लहान लेकराला जेव्हा आईबाप खांद्यावर उचलून घेतात तेव्हा ते, ते लेकरू जगाला मोठं दिसतं जे काय राहून गेलं असेल मागच्या पाच वर्षात तुम्हीच आशीर्वाद देऊन संसदेत पाठवलं नाही तर माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातल्या पोराला कधी वाटलं असतं आपण संसदेत जाऊ म्हणून तुम्ही आशीर्वाद दिला म्हणून ही गोष्ट घडली आणि पाच वर्षामध्ये जे काही करण्याचा प्रयत्न केला प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय जे काही राहून गेलं असेल माझ्या घरातली आहात घरातल्या थोरा मोठ्यांसमोर जर काही उडी राहून गेली असेल ना तर कमीपणा नाही कबूल करायला वाकून नमस्कार करण्याची आमची परंपरा आहे त्याच वाकून तुम्हाला नमस्कार करून सांगतो जे काही राहून गेलं असेल ना ते पुढच्या पाच वर्षात भरून काढीन हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो पण नियतीनं जो संकेत दिलाय आपल्याला विजयाचा पुन्हा खांद्यावर उचलून घ्या शिवजन्मभूमीचा स्वाभिमान शिवजन्मभूमीचा अभिमान जुन्नर तालुक्याची आणि शिरूर लोकसभा मतदार संघाची शान दिल्लीच्या झुकू देणार नाही हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो आणि थांबतो धन्यवाद तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबू द्या आणि शिवजन्मभूमीच्या स्वाभिमानाची तुतारी दिल्लीमध्ये गरजू द्या धन्यवाद जय शिवराय धन्यवाद यानंतर आपल्या